नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक सातत्याने विचारला जात होता की दोन हजार पंचवीसचा खरीपचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात कधी वर्ग होणार?
तर
मित्रांनो, याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ तयार करत आहोत. मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, माहिती आपल्यापर्यंत वेळेत मिळेल.
ठेवा.
मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे दोन हजार पंचवीसचा खरीपचा पीक विमा अद्यापही कोणा झालेला नाहीये, परंतु प्रसार माध्यमांच्या मार्फत अनेक अशा बातम्या पसरवल्या जात आहेत की दोन हजार पंचवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे.
वर्गाच्या
वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होईल अशा बऱ्याच साऱ्या प्रसार माध्यमांमार्फत चर्चा चालू, परंतु मित्रांनो अद्यापही असा कोणताही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग झालेला नाहीये. दोन हजार चोवीसचा जो पीक विमा बाकी होता, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आला नाही, खरीप हंगामामध्ये कापूस, कांदा, सोयाबीन अशा पिकांचा जो पीक विमा शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस मध्ये जे जे शेतकरी बाकी आहे त्याच्यातल्याही बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे, परंतु जे जे शेतकरी बाकी राहिले होते त्याच्यातले मॅक्झिमम तीस ते चाळीस टक्के शेतकरी बाकी राहिले होते, तर ह्या शेतकऱ्यांचा पीक विमा अद्याप काही काही ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हे पण खूप तुरळक प्रमाणात झालेले आहे मित्रांनो. म्हणजे एका विभागामध्ये जर वीस टक्के शेतकरी राहिले असेल तर एक दोन ते तीनच टक्के शेतकऱ्यांना पीक विमा सोडायचं काम चालू आहे. त्यामुळे सरलाट पीक विमा सोडत चालू झालेली नाहीये, अल्पशा प्रमाणात पीक विमा सोडायचं काम चालू आहे, ते पण दोन हजार चोवीसचे पेंडिंग राहिलेले. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा पीक विमा खरीपचा कधी येईल याची अधिकृत माहिती अद्यापही कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत दिली गेलेली नाहीये. त्याचा अधिकृत जी आर ही आलेला नाही. दोन हजार सव्वीसच्या जानेवारीच्या वीस जानेवारी नंतर हा येईल अशा बातम्या प्रसार माध्यमातून दिला होता, ॲग्रोवन मार्फतही आल्या होत्या, अद्यापही त्याचा कोणताही जी आर आलेला नाही. हा पीक विमा फेब्रुवारीच्या मिडमध्ये किंवा मार्चच्या अगोदर जमा होईल असा अंदाज वर्तवला जात आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे, बऱ्याच ठिकाणी निवड बेसवरती जर राज्य सरकार केंद्र सरकारने जर ठरवलं शेतकऱ्यांना पीक विमा द्यायचा तर तो पीक विमा जमा होऊ शकतो, त्याची शाश्वती आहे. परंतु असा जी आर आलेला नाहीये, त्यामुळं शंभर टक्के पीक विमा जमा होईलच ही शाश्वती नाही. सरकार व राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना जो डेटा दिलेला असतो त्या डेटाच्या आधारे पीक विमा कंपन्या हा यील्ड बेस बारांकांच्या माध्यमातून पीक विमा वितरित करण्याचे काम करते व त्याच्यावर आपल्याला किती अमाऊंट मिळेल याची आपल्याला माहिती मिळते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती बघायची असेल तर तुम्ही पी एम एफ बी वायच्या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन फार्मर कॉर्नरवरती जाऊन आपला मोबाईल नंबर टाकून ज्यावेळेस आपण पीक विमा भरला त्यावेळेस जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकून तुम्ही लॉग इन करून तुमचं स्टेटस चेक करू शकता. तुमचा पीक विम्याचं स्टेटस कोणत्या वर्षीचं स्टेटस कोणत्या स्टेजला आहे हे तुम्ही स्वतः चेक करू शकता स्वतःच्या मोबाईलवर. या संकेतस्थळाची वेबसाईट मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, आपण तिथे जाऊन त्या लिंकवरती क्लिक करून आपण चेक करू शकता. आणि त्याचा एक WhatsAppचा चॅटबॉक्स नंबर पण आहे. त्या चॅटबॉक्स नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे, हाय करायचा आहे. हाय केल्याच्या नंतर तिकडून माहिती येईल, त्या माहितीवरती क्लिक करायचं आहे. पॉलिसी नंबर चॉईस करून आपण त्याचीही माहिती घेऊ शकता. आपल्याला कुठेही जायची गरज नाही आहे, आपण स्वतः चेक करू शकता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या काळामध्ये हा पीक विमा लवकर शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग होईल अशी अपेक्षा आहे आणि केंद्र सरकार केंद्र सरकार व राज्य सरकारने याचा विचार करून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा वर्ग करावा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.